कल्याण ते तळोजा मेट्रो मार्गाच्या कामांसाठी कल्याण शीळ रस्त्यावर वाहतुकीत बदल करण्यात आलाय. 11 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट रात्री 11:45 ते पहाटे 5 या वेळेत वाहतुकीत बदल होणार आहे. MMRDA अंतर्गत गवार कन्स्ट्रक्शन कंपनीकडून मेट्रोच्या खांबावर तुळ्या ठेवण्याची कामे सुरू आहेत. पहिला टप्पा 11 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट मानपाडा चौक ते सोनारपाडा चौक दरम्यान तुळ्या बसवण्याची कामे. या काळात कल्याणकडे येणाऱ्या वाहनांना मानपाडा चौकातून डावे वळण घेऊन सेवा रस्त्याने सोनारपाडा चौक गाठावे लागणार आहे. तर दुसरा टप्पा 21 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट सुयोग हॉटेल रिजन्सी अनंतम प्रवेशद्वार ते व्यंकटेश पेट्रोल पंप दरम्यानची कामे सुरू होणार आहेत. या काळात सुयोग हॉटेल चौकातून शिळफाटा मानपाडा दिशेला जाणाऱ्या वाहनांना पर्यायी मार्गाने वळवले जाईल. तसेच शीळ मानपाडा मार्गाने कल्याणकडे येणाऱ्या वाहनांना DNA चौकातून सेवा रस्त्याने सुयोग हॉटेलकडे वळवले जाईल. अत्यावश्यक सेवेच्या वाहनांना मात्र मोकळीक असणार आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.